आणि पेटवणारे लोक काय करत होते? जय शिवाजी जय जिजाऊ करीत जे आहे आपल्या आया बहिणींच्या आणि भावांच्या घरांना आगी लावत होते.
ते बदिरी ते जाऊन दे तिकडे, त्याला काय राहिलं, त्याचं संपलं देव, त्याला तेवढंच राहिलं आता, नुसतं बोंबलतंय. त्याचा म्हणजे महत्त्वच द्यायचं नको.
मुस्लिम समाजाचे हे कार्यकर्ते, हे लोक माणुसकी म्हणून जे आहे ह्या लहान कच्च्या बच्चांना वाचवण्यासाठी आपली प्रार्थना त्यांनी बाजूला ठेवली आणि ह्या लोकांना वाचवणं हाच खरा धर्म आहे, हे ह्या लोकांनी तुम्हाला आम्हाला शिकवलं. धन्यवाद, शुक्रिया. आणि पेटवणारे लोक काय करत होते? जय शिवाजी जय जिजाऊ करीत जे आहे आपल्या आया बहिणींच्या आणि भावांच्या घरांना आगी लावत होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुद्धा त्या सैन्यामध्ये हे सगळेच तर होते, सगळ्या धर्माचे लोक होते. बहिर्जी नाईक, रामोशी, सदोबा माळी, माळी समाजाचा संभाजी करवार धनगर, नेमाजी शिंदे धनगर, येसाजी गायकवाड माळी, शिवा काशीद न्हावी, जीवा महाले न्हावी, येसाजी कंक कोळी, सूर्याजी मालुसरे धनगर, तानाजी मालुसरे धनगर, लायाजी पाटील कोळी, कान्होजी आंग्रे कोळी, बाजी प्रभू देशपांडे कायस्थ, मदारी मेहतार मुस्लिम, काझी हैदर मुस्लिम, रायप्पा महार, सिद्धाप्पा महार, अरे सगळी मंडळी होती. आणि त्याचबरोबर जे आहे मुस्लिम समाजाचे सुद्धा.
आता काल छगन भुजबळांची सभा झालेली, त्यामध्ये त्यांनी आरोप केलेला आहे, पेटवणारे लोक जय शिवाजी जय जिजाऊ अशा घोषणा देत घराला आग लावत होते.
ते बदिरी ते जाऊन दे तिकडे, त्याला काय राहिलं, त्याचं संपलं देव, त्याला तेवढंच राहिलं आता, नुसतं बोंबलतंय आणि गरीब ओबीसी बांधवात आणि गरीब मराठा बांधवात नाराजी पसरवण्याचं काम करतो. पण ते ओबीसी बांधवांना ओळखले आता की हे राजकारणी मनुष्य आपला फायदा करून घेतोय. ते काय का ते काय त्याचा म्हणजे महत्त्वच द्यायचं नको आहे.